नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून मी आज तुम्हाला एक पैठणमधली कथा वाचनात आलेली तुम्हाला सांगणार आहे. कथा खूप छान आहे, छोटीशी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एक थोर श्री एकनाथ महाराज, पैठणमधली ही कथा आहे. पैठणमध्ये संत श्री एकनाथ महाराज हे रोज संध्याकाळी पुराण सांगत असत. पुराण श्रवणासाठी पैठणमधले सर्व भक्तगण आवडीने जमत असत. पुराण ऐकण्यासाठी अशीच एक सुंदर तेजपुंज स्त्री देखील अगदी नियमितपणे रोज येत असे. पैठणच्या लोकांच्या ते लक्षात आले, कारण पैठणमधील सर्व स्त्रियांना ते ओळखत होते. ही स्त्री जी होती पैठणमधली नंतर दिसत नाही, मग आहे तरी कोण आणि कुठली असे त्या पैठणमधल्या लोकांना वाटले. आणि नियमितपणे येते म्हणजेच जवळपास कुठल्या तरी गावाची ती स्त्री असेल असं सगळ्यांना वाटलं. पण ओळख नसल्याने चौकशी तरी कशी करावं म्हणून त्यांनी तिला चौकशी नाही केली. पण एक दिवस काय झालं, पुराण संपल्यावर ती कुठे जाते हे पाहायचं तिथल्या गावातल्या लोकांनी ठरवलं. आणि तिच्या पुराण संपल्यानंतर ती स्त्री ती स्त्री नाथाचे पुराण कथन झाल्यावर निघाली व थेट ती नदीच्या दिशेने जाऊ लागली. मग लोक पाहत होते, ती स्त्री नदीच्या घाट उतरून हळूहळू नदीमध्ये गेली व काही अंतर चालली आणि मागून दिसेनाशी झाली, त्या नदीमध्ये विलीन झाली. दुसऱ्या दिवशी पुन्हा सर्व मंडळी पुराण श्रवणासाठी हजर झाली. ती स्त्री देखील पुराण श्रवणासाठी आलेली सर्वांनी पाहिली. असा प्रकार रोज घडत होता. ती पुराण संपल्यावर नदीवर जायची आणि नदीमध्ये विलीन व्हायची. ती स्त्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ती प्रत्यक्ष गोदावरी नदी होती आणि ती रोज दररोज नाथाचं पुराण ऐकायला येत होती. आज देखील पैठणला सुरू होण्याच्या पुराण जे सुरू होतोय पैठणला आजसुद्धा सुरू होण्याच्या वेळी गोदावरीसाठी एक पाट मांडून ठेवण्याची प्रथा आहे व गोदावरी माता येते व पुराण श्रवण करते अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रीनाथ महाराज असे उत्तुंग होते ज्यांची भक्ती पाहून प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले. इतकेच नव्हे तर प्रत्यक्ष पांडुरंग त्यांच्या घरी श्रीखंड्या या नावाने पानक्या होऊन पाणी भरत होते. अशा पद्धतीने श्री एकनाथ महाराजाचा पुराण कथा आपण ऐकलेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.